नमस्कार, मी राकेश पाटील, बाळसिद्ध ॲग्रो यांच्या माध्यमातून आपण आज चचेगावमध्ये कुमार पाटील काका यांच्या दुधीच्या प्लॉटवरती आपण आलो आहोत. तर इथं प्रत्यक्ष आपण बघताय की हा दुधी भोपळ्याचा प्लॉट आहे आणि बाळसिद्ध ॲग्रो यांच्या माध्यमातून इथं कन्सल्ट देण्यात आलेली आहे. तर कशा पद्धतीनं मालाचं सेटिंग आहे, फुलकळी कशी आहे, मालाची क्वालिटी कशी आहे, इथं प्रत्यक्ष आपण इथं लाईव्ह बघताय कशा पद्धतीने मालाची क्वालिटी, शायनिंग वगैरे सगळ्या गोष्टी एकदम क्लिअरमध्ये आहेत आणि सगळे कन्सल्टी बाळसिद्ध ॲग्रो यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर इतर शेतकऱ्यांनी मी आवाहन करतो की जर त्यांना प्रत्येक पिकामध्ये उत्पन्न चांगलं हवे असेल तर कन्सल्टी घेऊन त्यांनी आपल्या पिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ घ्यावी. आणि इथं आपण प्रत्यक्ष बघताय की फुलकळी कशा पद्धतीने आहे, पानं किती रुंदी झालेत आणि माल स्वच्छ झाला. साधारणपणे 45 दिवसाचा हा प्लॉट आहे. इतक्या पद्धतीने चांगला प्लॉट जर कन्सल्टी घेऊन जर येत असेल तर प्रत्येक शेतकऱ्यानं ही कन्सल्टी घ्यावी आणि आपलं उत्पन्न वाढवावं. सर्व पिकासाठी आपल्याकडे बाळसिद्ध ॲग्रो यांच्या माध्यमातून मार्गदर्शन देण्यात येईल आणि त्याचा प्रत्येक शेतकऱ्याने लाभ घ्यावा, एवढं मी इथं सांगू इच्छितो. पूर्ण साधारणपणे हा 1 एकराचा प्लॉट आहे आणि चांगल्या पद्धतीनं प्लॉटची ग्रोथ आहे, फळधारणासुद्धा चांगल्या पद्धतीने होत्या आणि मालाला शायनिंग अतिशय छान आहे. इथं आपण प्रत्यक्ष बघताय की कशा पद्धतीनं प्लॉट आहे. एवढा शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.